आपली अनोखी आणि समृद्ध संस्कृती, आगळी वेगळी जीवनशैली, निसर्गाशी निगडित परंपरा, स्वतंत्र वेशभूषा केशभूषा, पारंपरिक ज्ञान, नृत्यकला, वेगवेगळ्या भाषा, सर्व धर्मांचा आदर करणारा पण स्वतःला धर्म नसलेला निसर्गपूजक या धर्तीवर सर्वात प्रामाणिक समाज असेल तर तो आदिवासी होय. मी आदिवासी.
Hello guys, welcome back to another video. और आज के वीडियो में हम जा रहे हैं पोशा हो आपल्या हरसूलला. आज आहे नऊ ऑगस्ट, जागतिक आदिवासी दिन. तर आपण हरसूल जाणार आहे. चला let's go, enjoy करू व्हिडिओ को. आणि सांज आहे, हॅलो सांज.
हॅलो.
आणि ही आपली बाईक आहे पोशा हो. कशी आहे बाईक? कचकीला कचका. तर चला जास्त वेळ न घालवता डायरेक्ट आता हरसूल जाऊ. आणि सकाळचे वाजतायत, किती वाजले रे? आठ वाजून अठरा मिनिटं पोशाव. चलो let's go, enjoy करू व्हिडिओ.
जागतिक आदिवासी दिन हा दरवर्षी नऊ ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. या दिवसाचा उद्देश जगभरातील आदिवासी समाजाच्या हक्कांचे संरक्षण करणे, त्यांच्या संस्कृतीचा सन्मान करणे आणि त्यांच्या अडचणींविषयी जागरूकता निर्माण करणे हा आहे.
पोशाव this side rider बासष्ट अडुसष्ट, तुमचा आदिवासी पोशा रायडर बासष्ट अडुसष्ट. नाद करायचा नाही ना. आज आपण अशाच एक मिशन नाही म्हणायचं पोशाव. आजचा ब्लॉग एकदम असा एनर्जेटिक आणि जबरदस्त होणार आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि हरसूलचा ब्लॉग बघेल नसेल ना तर जाऊन प्रेम करा रे, असे कचकाला कचकावून टाका, खतरनाक तो पण ब्लॉग. पोशाव आपण आता हरसूलला आलो होतो. आदिवासी मोठं ब्लॉगर रायडर बासष्ट अडुसष्ट आणि आपले फॉलोअर्स भेटले बरं का.
भारतात सुमारे सातशे पाच आदिवासी जमाती आहेत आणि जवळपास पाचशेच्या वरती भाषा आहेत. आदिवासी समाज बहुतेक वेळा आपल्या श्रद्धा आणि विश्वासांसाठी जंगल, नदी, डोंगर, वायू, सूर्यचंद्र आणि इतर नैसर्गिक घटकांची पूजा करतो.
तर वैष्णव इकडे टारबा नृत्य आहे, आपण ते पण तुम्हाला एक्सप्लोर करून दाखवतो बरं. आदिवासी मोडवा रायडर बासष्ट अडुसष्ट.
आदिवासी कलेत विविध प्रकारची चित्रकला, शिल्पकला आणि हस्तकला समाविष्ट आहे. उदाहरणार्थ वारली चित्रकला, ज्यात जंगलातील दृश्य, प्राणी तसेच पारंपरिक रीतिरिवाजांचे चित्रण केले जाते.
तर पोशाव हे आपले सबस्क्रायबर भेटले बरं का ना हरसूल मध्ये. पोशाव हे रावण ताटे, रावण ताटे.
आदिवासी लोकांच्या पारंपरिक पोशाखामध्ये एक वेगळंच आकर्षण आहे. साधारणपणे ते नैसर्गिक वस्त्रांचा वापर करतात. आदिवासी नृत्य केवळ मनोरंजनासाठी नाही, तर त्यांचा धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक अर्थ देखील आहे.
कुठून आले तुम्ही? कुठून आले? मुरुडपाडा. कुठं आलाय? मुरंबी का? मुरंबीचा बुरुडपाडा. आणि हे तुमचं काय ढोल नाच? हा, ढोल नाच, ढोल पथक. तर पोशा हे मुरंबी ना, मुरंबीचे आहेत आणि यांचं हे ढोल पथक आहे. हा ढोल आहे पोशाव. पोशा हे ढोल पथक आहे. ढोल आदिवासींचा अतिशय जुना हा तारपा नृत्य आहे बरं का. ढोल नृत्य, ढोल. पोशा हे कळवलचे आहेत आणि ही पावरी नृत्य आहे, पावरी नृत्य. तर पोशा हे दुधनीचे आहेत आणि हा तारपा नृत्य आहे बरं का. आणि हा आहे तारपा.
पोशाव हे आहे ढोल नृत्य बरं का, ढोल नृत्य आदिवासींचे हे पण पारंपरिक वाद्य आहे. तर पोशाव हे आपले फॉलोअर्स भेटले बरं का हरसूलला.
चौऱ्याण्णव घोषित केल्यापासून नऊ ऑगस्ट हा दिवस जागतिक आदिवासी दिन म्हणून संपूर्ण जगभरात मोठ्या आनंदाने साजरा केला जातो.
नाथ कोळा आदिवासी मोटो ब्लॉगर रायडर बासष्ट अडुसष्ट. चीजपाडा. तर पोशाव हे चीजपाड्याचे आहेत बरं का आपले फॉलोअर.
आदिवासी या नावाला फार प्राचीन इतिहास आहे. आदिवासी म्हटले की.
आदिवासी समुदाय विविध सण आणि उत्सव साजरे करतात, जे मुख्यतः कृषी आणि निसर्गाशी संबंधित आहेत. आदिवासी संस्कृती आपल्या मुळाशी जोडलेली आहे.
पोशाव आपण आता इथं आलो पेठमध्ये बरं का, आणि आपले इथं एकदम मोकार तुम्हाला मी सांगितलं राडा होणार. तर आपले हे the great आदिवासी जे पेज आहे त्याचे हे आपले हे आहेत. आणि इकडे अंकुश भाऊ सर्व टीम वगैरे आहे. आता हे बघा, हे पूर्ण आपले आदिवासी बांधव आहेत, म्हणजे आता लेडीज वगैरे. आणि हे पातळ आहे ना, याला काय म्हणतात, पातळच का?
फडके आणि
सांगा सांगा, लाजू नका लाजू नका, काय म्हणता याला? दोंड्या फडके. तर पोशानो हा जो पे आपला पेहराव आहे याला म्हणतात दोंड्या फडके बरं का. आदिवासींमध्ये हे आपला पेहराव असतो. तर थोडंसं मी हे करतो तुम्हाला शूट. मॅडम थोडीशी माहिती द्या तुम्ही पटापट, लाजू नका, थोडंसं पद्धत सांगा, शाळे शाळेचं वगैरे सांगा पटापट.
कस्तुरबा गांधी निवासी वसतिगृहातील मुली आहे.
काय रे हसू राहिले? तर भोश्या इथं आपले फॉलोअर्स भेटले बरं का. भोश्या जवाहरचे आदिवासी पेठचं हे काय हुतात्मा स्मारक ना, पेठचं हुतात्मा स्मारक इथं आपण आलो आता. आणि हे आपले फॉलोअर्स भेटले बरं का. कुठून आले तुम्ही सांगा पटापट.
मी हरसूल
हर्षल तू?
होतोच आम्ही नंबर वन, आहेत आम्ही नंबर वन. होतोच आम्ही नंबर वन, आहेत आम्ही नंबर वन. होतोच आम्ही नंबर वन, आहेत आम्ही नंबर वन, राहणार आम्ही नंबर वन. आहे नरारा नरारा आदिवासी पोराचा नरारा. सन अठराशे पाच सालाला जन्म झाला देवगावाला, इंग्रजांचा कधी कराला राघोजी म्हणतात त्याला, इंग्रजांचा कधी कराला राघोजी म्हणतात त्याला.
आदिवासींचा इतिहास, त्यांची परंपरा आणि त्यांचा संघर्ष हे सगळं शिकण्यासारखे आहे. आपली ही अनमोल संस्कृती पिढ्यानपिढ्या जतन करण्याची जबाबदारी आपल्या सर्वांचीच आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आदिवासी मोटो ब्लॉगर रायडर बासष्ट अडुसष्ट म्हणजे तुमच्या पोशा व्हायचा कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.